पोटातील वायूमुळे काही आजारांना निमंत्रण, हे तुम्हाला माहिती आहे का? बरेच लोक ॲसिडिटी किंवा गॅसच्या समस्येला खूपच हलके घेतात, परंतु गॅससारख्या समस्या या काही आजारांना आमंत्रण देऊ शकतात असे अभ्यासांती समोर आले आहे. पोटामध्ये वायू निर्माण होण्याची अनेक कारणे असू शकतात. त्याच्यामध्ये खराब अन्न किंवा खराब दैनंदिनी दिनचर्या किंवा काही अन्न पचायला जड असतं आणि त्यामुळे पोटामध्ये गॅस किंवा वायू होतो आणि जर तो दीर्घकाळ राहिला तर तो आपल्या मेंदूपर्यंत सुद्धा जाऊ शकतो आणि आपल्याला इजा करू शकतो. पचनसंस्थेमध्ये निर्माण होणारा वायू हा पचनसंस्थेच्या सामान्य प्रक्रियेचा एक भाग आहे आणि तो ढेकर देऊन किंवा फार्टिंगद्वारे बाहेर टाकला जातो, परंतु जर तो बाहेर टाकला गेला नाही तर तो शरीराला अपाय आहे आणि त्यामुळे अनेक आजारांना आमंत्रण मिळू शकते. यामुळे पोटदुखी, मूळव्याध किंवा वजन कमी होणे किंवा मळमळ वाटणे, जुलाब, उलट्या, बद्धकोष्ठता इत्यादी समस्या उद्भवू शकतात. पोटामध्ये वायू तयार झाला की अनेक लक्षणं दिसून येतात, जसे की पोट फुगल्यासारखे वाटणे किंवा पोटांमध्ये दबाव येणे किंवा पेटके येणे पायामध्ये किंवा गाठीसारखे वाटणे किंवा मळमळ आणि उलटी आल्यासारखे वाटणे इत्यादी लक्षणं दिसून येतात. किंवा वारंवार ढेकर येणे हे सुद्धा एक लक्षण असू शकतं. बीन्स आणि कडधान्यांमध्ये बरेच प्रमाणामध्ये फायबर असतं आणि ते पचायला जड असतं आणि त्यामुळे तुम्हाला गॅस होण्याची शक्यताही दाट असते. तसेच कार्बोनेटेड जे पेय असतात त्यामुळे सुद्धा तुम्हाला गॅस होण्याची शक्यता असते, कारण त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड असतो. याशिवाय तळलेले अन्न आणि तसेच मैदा हे सुद्धा खाणे टाळा, कारण त्यामुळे तुम्हाला गॅस होण्याची शक्यता ही दाट असते आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पोट फुगल्यासारखं सुद्धा वाटतं.